जिल्हा प्रशासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद कार्यालयासमोर धडकला आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाकडून आदिवासींवर होण्या होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरोधात जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद नंदुरबार संबंधित प्रलंबित मागण्यांसाठी जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांनी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात नवापूर चौफुली नंदुरबार येथील क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. नवापूर चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, जिल्हा परिषद नंदुरबार पर्यंत मोर्चा काढण्यात आला. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करा, आदिवासींच्या हडप केलेल्या जमिनींची चौकशी करून कारवाई करा, जिल्ह्यातील प्रलंबित वनदावे निकाली काढा, जातीयवादी निलेश देसले, पोलीस निरीक्षक शहादा यांच्यावर कायदेशीर कारवाई करून जिल्हाबाहेर तात्काळ बदली करा, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा, पिंपरळे येथील अॅट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना अटक करा, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले करणाऱ्या धडगाव तालुक्यातील मोडलगाव येथील सरपंच व गुंडांना अटक करा, धडगाव व शहादा तालुक्यातील भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या धडगाव येथील गटविकास अधिकारी व शहादा येथील गटविकास अधिकारी यांना निलंबित करा. दोन पदांवर काम करणाऱ्यांचा पगार संबंधित विभाग प्रमुख व सहाय्यक आयुक्त, मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजना नंदुरबार यांच्याकडून वसूल करा. बोगस सरपंचांवर कारवाई करा. धडगाव तालुक्यातील केलापाणी, बिलगाव, हेंद्रापाडा, शेलदा या गावात पाणी, रस्ता, वीज, शाळा, अंगणवाडी शाळा, दवाखाना यांची सोय करा, अशा विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली सेठी मॅडम यांना देण्यात आले. एक तास चर्चा करण्यात आली. जिल्हाधिकारी यांनी मागण्यांबाबत कार्यवाही सुरू केली. पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त हे रजेवर असल्या कारणास्तव उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक हजर झाल्यावर मागण्यांबाबत कार्यवाही करणार असे पोलीस पाटील पोलीस प्रशासनाकडून आश्वासन देण्यात आले. अर्धा तास चर्चा करण्यात आली. जिल्हा परिषद नंदुरबारचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार उपस्थित नसल्या कारणास्तव उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना मागण्यांबाबत निवेदन देण्यात आले. एक तासापेक्षा अधिक वेळ चर्चा करण्यात आली. येत्या पंधरा दिवसांच्या आत मागण्यांबाबतही कार्यवाही करण्याचं लेखी स्वरूपात अधिकारी यांनी लिहून दिले. या जन आक्रोश मोर्चात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्रदेशाध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, ॲडव्होकेट राहुल कुवर, जितेंद्र बागुल, संस्थापक अध्यक्ष विश्व आदिवासी सेवा संघटना बिरसा आर्मीचे नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुकाध्यक्ष अजय वळवी, वासुदेव गांगुर्डे, आदिवासी हक्क व संरक्षण समिती गणेश सोनवणे, एकलव्य भिल्ल आदिवासी सेना, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित, योगेश गावित, कुंवरसिंग पराडके, सुनील वळवी, संदीप कोकणी इत्यादी विविध आदिवासी सामाजिक संघटनांचे पदाधिकारींसह महिला भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
वनदावे मंजूर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. जमीन आमच्या मालकीची नाही कुणाची जमीन आमच्या मालकीची नाही कुणाच्या बापाची. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशींवर कारवाई झालीच पाहिजे. चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करा. जातीवादी निलेश देसले, पोलीस निरीक्षक शहादा यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी झालीच पाहिजे. पोलीस की गुंडागर्दी नहीं चलेगी. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा. सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ला करणाऱ्यांना अटक झालीच पाहिजे. ॲट्रॉसिटीतील आरोपींना अटक करा. भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकांवर कारवाई झालीच पाहिजे. बंद करो, बंद करो, भ्रष्टाचार बंद करो. पाणी द्या आदिवासींना, पाणी द्या. रस्ता द्या आदिवासींना, रस्ता द्या. शाळा द्या आदिवासींना, शाळा द्या, अशा जोरदार घोषणा मोर्चेकरांनी केल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.